तसा आमचा प्रचार काही अगोदर अगोदरपासूनच आमचे भारतीय जनता पक्षाचे आहे सावंत आमच्या शर्तातही असतील आणि आमचे सगळे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि आमची पूर्ण भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये काही दिवसा अगोदर उतरलेला आहे आज मी स्वतः पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या विकासाचा दृष्टिकोन असून ही निवडणूक महत्वाची असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धा आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि पेक्षा सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी मी आज सावंतवाडीमध्ये आज आलेलो आहे काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी त्यांचं संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे ह्याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका काही निवडणुक का? आहेत भारतीय जनता पक्ष म्हणून या चारही शहरांचा विकास करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवतो आहे निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमच्या जाहीरनामा आम्ही उद्दिष्ट आमचा सावंतवाडी शहर हे आदर्श शहर बनावं अठरा प्रकारच्या नागरी सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्याचे ते चांगले प्रकल्प यावेत सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही हा ही निवडणूक आम्ही लढवतो आहे सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमचे खासदार सन्मान्य साहेब आमचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे कि भारतीय जनता पक्षाचे आमचे हे उमेदवार आणि आमच्या उमेदवार असे श्रद्धा तुम्ही विश्वास आणि यांना अगर आशीर्वाद तुम्ही दिलत तर मी विश्वास देतो या पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज केंद्रात आणि राज्यात सरकार आहे या सत्तेच्या माध्यमातून काय विकास आम्ही शंभर टक्के करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू कुठल्याही बाबतीमध्ये निधी कमतरता होणार नाही कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडी सावंतवाडी समाजसेवाचा वारसा जे पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा आशीर्वाद सहकार्य निश्चित पद्धतीने मिळेल त्यामुळे ठाम विश्वास दोन हजार डिसेंबर दोन हजार एकोणीस एक मध्ये भाजपचा पहिला नगराध्यक्ष आपण निवडणुकीत सावंतवाडी बसलेला दुसऱ्यांना नगराध्यक्ष बसण्यासाठी प्रयत्न काय असतील आणि काय विजन असणार आहे विजन असं आहे की सावंतवाडी शहर हे तसं सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं शहर आहे म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उलाढा करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या पाच वर्ष आम्हाला भेटत आहे गेली निवडणूक ही पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही तेव्हा मी स्वतःही आमदार होतो पण आज ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे आदरणीय साहेबांची साथ आहे म्हणून मला विश्वास आहे जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास आणि त्याचबरोबर सत्तेची जोड हे दोन्ही मिळून आपण सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत इथले आमचा दुपद केसरकर एकवीस तारीखपर्यंत आपण युतीसाठी आग्रही आहोत भाजपने तसं प्रयत्न केला तर आपला त्याला पाठिंबा असेल कसे म्हणतात काय वाटत होईल वरिष्ठ तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय आदरणी सगळ्या पार्टीवरची चर्चा होणार आहे कार्यकर्ते म्हणून आम्हाला जो काही जी काही दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशावर चालण्याचं आम्ही सगळेजण काम करतोय आम्हाला भारतीय जनता पक्ष आहे राष्ट्रीय पक्ष आहे आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे एक ढाचा आहे त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय माझी अपेक्षा अशी होती कि की श्रद्धाताईंचं मी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी राजघराने एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी तेव्हा बाकींचं तर माहीत नाही मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती त्यांचे राजकारण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहे जुने घट्ट नात आहे जेव्हा राज आणि ह्या राजकारण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे आपल्याला कुठे ना कुठे तरी परत करण्याची संधी भेटते आहे आपल्याला राजघरण्यातून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर, तर प्रत्येकाने विचार पाठिंबा श्रद्धा ताईंना दिला पाहिजे होता अशी माझी साधी अपेक्षा होती पण ठीक आहे शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत मी आता म्हटलं की केसरकर हा राजकारणा चांगली साथ दिली तर केसरकराने आता तुम्ही एकवीस तारीख पर्यंत असं सांगता का की नाही बिनचर तुम्ही झाला तर बरं होईल आता तुम्ही हा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कदाचित संदेश त्यांच्याकडे पोहोचला <laughs> कारण का शेवटी राजघराण्या बरोबर त्यांच्या असलेलं नाट संबंध राजघराण्यांनी त्यांच्या पूर्ण विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले आहेत आमदार राहिलेले आहेत सगळ्या बाबतीमध्ये या त्यांच्या बरोबर उभे राहिलेले आहेत कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही <laughs> राजकीय अपेक्षा बिलकुल ठेवली नाही समजलं ना माझं म्हणणं की आज जेव्हा ह्या घराने तू एक इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनचंत पाठिंबा दिला पाहिजे किमान केसरकर साहेबांनी जरी याचा विचार करायला पाहिजे होता बाकी जरी ठीक आहे राजकीय विरोधक आहे ते सगळे विषय वेगळे आहेत पण सावंत का, सावंतवाडीचा अस्मिता म्हणजे हे राजघराण आहे आज आरोग्यापासून पाण्यापासून इतिहासाचे पूर्ण अभ्यास जर तुम्ही केला या शहरामध्ये या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या या राजघराण्याच्याच माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत मग आज जेव्हा त्यांच्या घरातले एक व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली आहे की आम्हालाही राजकारणामध्ये आणि उद्या विचार करा के उजा की ह्या व्यक्ती नगराध्यक्ष पदावर बसली तर सावंतवाडीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल प्लस त्या उच्च शिक्षित आहेत त्याला राजकारण समाजकारणाची आवड आहे प्रत्येक बाबती विषयाची त्यांना समज आहे तर ह्या सगळ्याचा विचार करून जे जे सावंतवाडीवर सावंतवाडीवर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील निस्वार्थ प्रेम करत असतील असतील त्यांनी खरं म्हटलं तर बिनशांचा पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन की तुम्ही बिनशांचा पाठिंबा द्या कारण का ह्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला या निमित्ताने भेटत असेल तर अजून दोन दिवस आहेत प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि आव्हान राणेसाहेब ही सावंतवाडी नगरपालिका आहे ती बापूसाहेब महाराजांनी आपल्या कारकिर्दीत वसवलेली आहे की सावंतवाडी शहराच्या विकासासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा अखंड जिल्हा असताना या जिल्ह्यात पहिलं शैक्षणिक महाविद्यालय बापूसाहेब महाराजांनी या ठिकाणी पंचम खेमराज यांच्या नावाने सुरू केलं प्रगति, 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 जिल्लेला, जिल्लेला, ही शैक्षणिक सगळी प्रगती सामाजिक प्रगती सांस्कृतिक प्रगती या जिल्ह्याला दोन्ही जिल्ह्याला ज्यांच्यामुळे लाभली त्याची आज नाश या ठिकाणी उभी आहे निवडणुकीला आणि हा त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील असं आपल्याला वाटतं एकंदरीत माझ्या दृष्टिकोनातून ही आपल्यासाठी एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे सावंतवाडीला कि से, ओड़ो ओड़ो और तुन हर, पुड़े से। की पायाभूत सुविधा असेल ओळख असेल ओळख देणार हे राजघराणं आहे आणि राजघराण्यातून पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते या पिढीला संधी भेटते आता उदाहरण अकरा महिने अगोदर सन्मान्य साहेब खासदारकीसाठी उभे होते बरोबर कणकवली आणि मालवण सोडून साहेबांचा ना अजून बाकीच्या तालुक्याने कधीच मतदान केलं नव्हतं प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळेस सावंतवाडीकर काय विचार करत होते वेंगुर्वेकर काय विचार करत होते देवघर देवगड आम्हाला पहिल्यांदा राणे साहेबांना मतदान करण्याची संधी भेटते त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे ज्या कुटुंबियांनी ह्या सावंतवाडीला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो ज्यांनी ज्यांनी वाचलेला आहे मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतोडीकरांना विनंती करेन प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो गुगलवर जावं आणि पण पूर्ण माहिती ह्या राजघराण्याची वाचावी आपल्याही ज्ञानात भर पडेल पण ह्या कुटुंबियांनी आपल्यासाठी काय केलं हे कळ आपल्यालाही थोडं कळेल आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी जनतेने ही निवडणूक करा म्हटलं तर हातात घेतली पाहिजे उत्स्फर्त पद्धतीने बोललं पाहिजे नाही ताईंना येऊन बोललं पाहिजे तुम्ही प्रचार करू नका या चला अपन दोन तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही सगळ्या अगोदरच्या सावंतवाडीचा विकास केला परत एकदा तुम्ही तो इतिहासाची पुनरवृत्ती करा आम्ही सगळे सगळे सावंतवाडीकर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी दोन तारखेला आपल्या हातात चालून आलेली आहे मी समसूद काढणार एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धती नाही आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगाव एवढा हो। मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धती नाही पण माझी ही भावना आहे वर्षानुवर्ष या हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे कधीच काय मागितलं नाही कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही कधीच काय कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो कुठलंही काम असेल विकासाचं कुठलंही काम असो मग त्याला तुम्ही विकास करताय ना आम्ही अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो ही, ही भावना ह्या ठेवणारे लोक आहेत की नाही असं म्हणजे उदाहरण सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही मग आम्हाला समजूत काढण्याची का गरज वाचते उलट तिनेफू स्वतःहून येऊन त्यांना सांगितलं पाहिजे होत मी माझ्या पक्षाला तरी बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहीत नाही पण ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहेत ते अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत प्रत्येक जो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडी करत आहे मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर आहे ना बिनशक्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय यांचा अधिकार आहे तो म्हणून मला पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या श्रद्धा ताई निवडून आल्यानंतर पहिल्या कुठले पाच क्रमांकाच्या कामावर हात घालायचा हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्र पक्षाला मनापासून आभार मानतो पण मला मुळात त्याच्यात राजकारण करायचं नाहीये देने देने तरी। तरी त्या थिएटर ठाकरे देणेवर ठीक आहे ठाकरे देण्याने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो आणि त्यावेळी घेणाऱ्या अडचणी मी तेव्हा एक आमदार होतो पण तरीही मला ज्या काही अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून पण आजची बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही मला पाच वर्षाची संधी ह्या पुढे सरदार त्यांच्या निमित्ताने भेटत असेल तर थिएटर काय अजून खूप काय सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे काय सांगायला कारण तुमच्या विरोधात सगळे एकवटलेले पाहिलं मुळामध्ये आमच्या कणकवलीला कणकोलीसाठी हे नवीन नाही सन्मान्य राणे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळे एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकोलीकरांनी राणे साहेबांच्या बाजूने नेहमी राहिलेले आहे शेवटी राणे साहेबांच्या कणकोलीची ताकद बघा जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणे साहेबांच्या कणकोलीने करून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाब अशी आहे कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रचार शेवटी लोकशाही आहे आमची जनता सूचने आहे लोकांनी शहर विकास आघाडी करावी एकत्र यावं बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचा अजेंडा घेऊन जाणार आहे मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणीच वैयक्तिक टीका करणार नाही राजकीय टीका पण आम्ही करणार नाही आम्ही एवढंच आमच्या आमच्या भाषणातून आमच्या इंटरव्ह्यूतून आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकोलीसाठी मालवणसाठी वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे कोणी कितीही आरोप करून दे तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा तुम्हाला काही आहे पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाची बाकीचं मिळणार साहेब साहेब उभाटाने आणि शिवसेना सावंतवाडी असेल मालवण असेल वेंगुर्ला असेल आणि कणकवली मध्ये थोडस चक्री कडकवण्याच्या दुसरे प्रयत्न केला पण तुम्ही चारही उमेदवार आता तुम्ही म्हटलं राजघराण्याचे कधी अपेक्षित लोकांना इथलं नव्हतं राजघरण्याला इथे उमेदवारी देऊन तुम्ही सावथाला एक वेगळा क्विस्ट दिलाय वेंगुर्ल्याला गिरफ काम आहे त्यांनी वेंगुर्ल्याला राजा आदर्श शहर बनवलं अणकोरला तुम्ही स्वतः आहात आणि जे सगळे नलावडे करतायत आणि माल म्हणला अशा चक्रवा कसा पण भेटता आहात तुम्ही तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना नारायण राणे चक्रव्यूहला कसं भेटणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात पी एच डी केलेली आहे आणि दुसरं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षामध्ये मी नसतं आम्ही नसतो भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत आमच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सगळ्या वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं कोणाला काय संधी द्यावी कुठल्या कार्यकर्त्याला कशी का ठर यासाठी आमची जिल्हाध्यक्ष प्रभाकर जी आहेत त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत महिला मोर्चा म्हणून आमच्या स्वतःचा येत आम्ही सगळ्या जणांनी हे लोकांनी सामूहिक पद्धतीने आम्ही म्हणून या सगळ्या जणांना आपण आपल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि जनतेसमोर आम्ही जातो आहोत शेवटी जनतेला ठरवायचं आहे कोणाला काय संधी द्यायची आहे साहेब सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आला आहे सावंतवाडी शहरामध्ये प्रामुख्याने प्रश्न आहे आरोग्याचा आणि दुसरा आता शहराकडे झपाट्याने वाढत चाललेली लोकसंख्या आणि त्या आधारे पूर्वीचं जे ग्रॅव्हिटी तत्वावर बापूसाहेबांच्या काळात जे धरण बांधलं गेलं आणि चिवारडीकडे येते ती जे मेन साठवणूक टाकई केली गेली त्यातनं जे पाणीपुरवठा होतो तो अद्यापपर्यंत त्याच ठिकाणं पाणीपुरवठा सुरू आहे केसरीतनं आहे पुन्हा आपल्या कोणत्या धरणातनं सुरू आहे हे शहराला पाणी आता कमी पडते पूर्वी कसं चोवीस तास शहराला पाणी असायचं हो आता शहराला काही वेळापुरते दोन दोन वेळा पाणी सोडलं जातं तर ही चोवीस तास पाण्याची मागणी गेल्या निवडणुकीत पण सर्व सत्ताधारांनी सांगितलेल्या विरोधकांनी पण सांगितलेले आम्हाला मिळाली सत्ता करू आपण हे आरोग्याचा प्रश्न आणि पाण्याच्या प्रश्नावर भर देऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करणार सोडवलं अगोदर संस्थाने केला मी सांगत नाही सोडवलं पाण्याचा प्रश्न हे संस्थेने केलं आज संस्थेच्या कुटुंबातल्या सदस्य आज नगराध्यक्ष म्हणून बसलेला एक तुम्ही सांगण्याच्या या पत्रकार तुम्ही जे आज आपल्याला संधी आलेली आहे इतिहासाची पुनरवृत्ती करण्याची ही तिथून ते आज ह्या पिढीपर्यंत आज चालून आलेली आहे प्लस ताईंबरोबर सत्तेची जोड आहे पालकमंत्री त्यांच्या बरोबर आहे मुख्यमंत्री त्यांच्या बरोबर आहे आदरणीय पंतप्रधान त्यांच्या बरोबर आहे त्यांनी कुठलाही प्रस्ताव मंत्रालयावर पाठवला तर पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून प्रधानमंत्री म्हणून आम्ही सगळ्याच्या सगळे त्यांच्या बरोबर आहोत म्हणून त्या काळात सुरू केलेलं काम आता परत पुढच्या पिढी म्हणून आज ताईंना पुढे घेऊन जाण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधी सोन्चपणे करतील असा माझा ठाम विश्वास आहे साहेब उमेदवार तुम्ही इथे दिलाय मात्र त्याच्या मराठी बोलण्यावरून ट्रोल केलं <coughs> मराठी शिकण्याचा प्रयत्न तरी करताय आपल्या सावंतवाडी मध्ये आल्यानंतर लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाही की सावंतोडीकरांच्या नाही आहेत त्यांनी जे आपली संस्कृती स्वीकारलेली आहे भाषा शिकण्याचा प्रयत्न करतायत त्याचं खरं म्हणलं तर कौतुक करायला पाहिजे कौतुक करायला पाहिजे हा मुळात प्रश्नच असता कामा नाही अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय ठरवले माझं म्हणणं निवडणुका येतील जातील पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये हे मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन मी दीपकजीना सांगेन तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना समज द्या निवडणुका ह्या फक्त दोन तारखेपर्यंत आहेत पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये एक लक्षात घ्या म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही आणि हे हेचं उत्तर सावंतवाणी करत येणार आहेत दोन तारखेला तुम्हाला वाटतं ते जनता बघत नाहीये जनतेला कळत नाहीये कोण काही हे करतायत बदनामी करतायत कोण कुठून कुठून मेसेज पाठवले जात आहेत अहो त्या भाषा शिकण्यासाठी एवढ्या प्राय एवढ्या चांगल्या पद्धतीने मी तर बोलतो जे मराठी चांगली आहे शिकतायत बोलतायत तर कौतुक झालं पाहिजे आज किती घरामध्ये त्या स्वतः जात आहेत दिवसातल्या शंभर शंभर घर ते करतायत त्या सांगा मला कौतुक करायला पाहिजे आपल्या घरातली एक बहीण मुलगी अशा पद्धतीने आता प्रयत्न करताय आपल्या सिंधुदुर्गामध्ये त्या आल्या आहेत आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली त्याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी चला बाबा मला प्रचाराचे पण संपवायचं नाही काही दोन मिनटं बोलणारी बद्दल माझे राणे परिवारासोबत कणकोली तर राहिले मात्र आता प्रश्न असा आहे की मुख्यमंत्रीप्रमुख ज्या पक्षात आहे त्याच पक्षाने विकास आघाडीला समर्थन दिलं मी काय एवढं बोललेलो आहे प्रत्येकाला निवडणूक हातकारी लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य काय प्रॉब्लेम नाही आम्हाला ही निवडणूक केवळ विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो कोणी काय पक्ष करावं कोणी प्रचार करावा नाही हा कम्प्लिटली त्यांचा विषय आदरणीय जी जर शिवसेनेचे नेते आहेत अगर शिवसेना शिंदे गटांनी त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल उतरावंच लागेल मग आम्हाला आम्ही तेवढे तसे मेछोड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत उगाच तुमच्या चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही कसा आहे ते आम्हाला आमच्या आईवडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षाला पक्षामध्ये शंभर टक्के आम्ही त्यांना न्याय देतो निष्ठा देतो आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे राणे साहेब आहेत निलेशजी आहेत शिवसेनेमध्ये आहेत शंभर टक्के शिवसेनेला न्याय देतायत ना तिथे न्याय दिला असता तर तुम्हीच चालवलं असत बघा हे शिवसेनेत बसून बीजेपीच काम करतायत दोन्ही प्रकार चावण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या मीडिया मित्रांचा आज ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय देत असतील तर त्यांचं कौतुक करावं त्यांच्यावर टीका करावी काय हो लाडसाहेब म्हणून बोलतो या गोष्टी निवडणूक आहे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावं आणि आलंच पाहिजे असं मी या निमित्ताने म्हटलं शिवसेनेच्या मंत्रामध्ये आमचे मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत ते आमचे मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये खूप आहे सर्वांना नमस्कार मी श्रद्धा भोसले आहे एक आज मी मध्ये आहे तर फक्त आपण सर्व सावंतवाडीकर ची सेवा करायला आज भारतीय जनता पार्टीने मला आशीर्वाद पार दिले आहे आणि मी आपण सर्वांना फक्त हे म्हणेन मला एक टाइम काम करायची संधी द्या मी काम करून दाखल वाचा पेक्षा मराठी चांगलं बोलून दाखवली चला